नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलवर. पहा, लाडकी बहिणीसाठी एक खूप महत्त्वाची अपडेट आली आहे पहा. आणि लाडक्या बहिणींना आता हे तीन हजार रुपये जे भेटणार होते ते भेटणार नाही आहेत. तर कोणत्या महिलांना हे तीन हजार रुपये भेटणार आहेत त्याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत पहा. आणि आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आजच आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याची माहिती भेटेल. पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ही स्क्रीनवर फोटो आहे, तुम्ही पाहू शकताय. पहा, एक सप्टेंबर नंतर नोंदणी करणाऱ्या महिलांना तीन हजार रुपये मिळणार नाहीत असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हणलेलं आहे. पहा, गडचिरोलीची न्यूज आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टपर्यंत नोंदणी केलेली आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचा एक एकत्रित लाभ जमा झालेला आहे. मात्र सप्टेंबर नंतर नोंदणी करणाऱ्या महिलांना तीन हजार रुपयांसाठी मुकावे लागणार आहे. पहा, अशी माहिती राष्ट्रवादीच्या नेत्या आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गडचिरोली येथे दिलेली आहे. पहा, एक सप्टेंबर नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचा लाभ मिळणार नाही. यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे असे आदेशही तटकरे यांनी सांगितले आहेत. पहा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोंदणी करण्यासाठी एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख नव्हती, ही नाव नोंदणी यापुढेही कायम राहणार आहे आणि ज्या महिन्यात नोंदणी होईल त्या महिन्यापासूनच संबंधित महिलेला लाभ मिळेल असे तटकरे यांनी सांगितले. पहा, आणि दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज हे प्राप्त झाले पहा आतापर्यंत. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख पर्यंत अर्ज करण्यात आले असून राज्यातील महिला वर्ग या योजनेपासून वंचित राहता कामा नये अशी सरकारची धारणा आहे. आणि राज्याच्या महि राज्याच्या आणि बाल विकास विभागाने जुलै महिन्यात ही योजना सुरू केली आहे. पहा, एक जुलैपासून ही योजना सुरू झालेली आहे आणि सतरा ऑगस्टपासून लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दीड हजार रुपये याप्रमाणे दोन महिन्यांची रक्कम ही जमा करण्यास सुरुवात झाली आहे. पहा, राज्यात आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत. त्यापैकी राज्यातील दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये रक्कम ही जमा झालेली आहे. उर्वरित चाळीस ते बेचाळीस लाख महिलांचे बँक खाते आधार आणि मोबाईल क्रमांक लिंक नसलेले ते जोडण्याचे काम सुरू आहे. पहा, म्हणजे एकूणच ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत त्यांचे पैसे हे जमा होणारच आहेत, परंतु हे पैसे जमा होण्यासाठी त्यांना बँकेला आपलं आधार लिंक करणे आवश्यक आहे.
आणि ज्या महिलांनी आपल्या बँकेत आपला आधार लिंक केलेला आहे त्याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत पहा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून ज्या माता भगिनी एक सप्टेंबर नंतर अर्ज करणार आहेत त्यांना याची व्यवस्थित माहिती भेटेल पहा. आणि जर तुम्ही आपल्या आधार कार्ड आणि बँक एकमेकांशी लिंक केलेली नसेल तर आजच लिंक करून द्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक देत आहे, त्या पद्धतीनेच तुम्ही आपला आधार सीडिंग स्टेटस चेक करायचा आहे पहा. आणि ज्यावेळेस तुमचा आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असे येणार आहे त्यावेळेसच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत पहा. अशाच पद अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांना लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट ही लक्षात येईल. आणि एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.